छगन भुजबळचं स्वप्न आहे दंगली घडवण्याचं, ते मराठ्यांनी पूर्ण नाही होऊ द्यायचं. एकही शब्द आपण आपल्या शेजारच्या गावाला काढायचा नाही. आपले ते शिवभाऊ आहेत, ते इतके घाणेरडे बोललेत तरी आपण एकानं त्यांना उत्तर दिलेलं नाही आतापर्यंत, एकानं सुद्धा. तो सांगल हे आंदोलन कधी ना कधी तर आपलं संपणार आहे, त्यांचंही संपणार आहे. तो नाशिकवाला सांगन छगन भुजबळ सांगू द्या, तो भरेवर झाली. पण शेवटी जर भोगायची वेळ आली ना तर गोरगरीब ओबीसीला गोरगरीब मराठ्यालाच भोगावं लागणार आहे, कोणीच येणार नाही. म्हणून आपण बारकाईने विचार करतोय, यांना विरोधक मानायचं नाही, अजिबात नाही. त्यांना काय करायचं ते करू दे, नाही मानायचं. आता येवल्या वल्याला त्या छगन भुजबळला इथून सांगतो. आता आता हे सांगितलेलं तुम्ही पाळणार ना सगळे? आता येवल्या वल्याला सांगतो, भाऊ छगन भाऊ, तो असा इंगा जिरितो, तू आमच्या आमच्यात काडी लावतो होय, मी तो ह्या लय पुढचा आहे, तू बळच म्हातारा झाला, रक्त जळवलं तू अंगातलं म्हणून. बेट्या तो हजार टांगा उलटा नाही बांधला तिथून पुढे मग भांडणं लावतो ओबीसीत मराठ्यात गोरगरीब धनगर बांधवात आमच्यात भांडणं लावतो, निघून जातो. तू किती डाव टाकले मी नाही यशस्वी होऊ देणार. छगन भुजबळ तुम्हाला एक सांगतो मी, तू जितकं करशील तितके मग मराठी एक व्हायला लागले. इतका फायदा व्हायला लागलाय तो आम्हाला, माझ्या समाजाला. तो काडी केली का आमचे लोक बांबूच घेऊन निघते. तो पाचर ठोकले घे मोठा खोटा ठोकी दे. तुला कसं कळना, मला काही कळा, तो एवढं वय झालंय.
Bureau report, H N network.